माझं नाव मधुकर सीताराम खंदारे, गाव Zare, तालुका आटपाडी, जिल्हा Sangli. माझी एकंदर 5000 झाडाची आंब्याची बाग आहे. 3 वर्षाची आंब्याची बाग आहे आणि या बागेमध्ये पूर्वी शेणखत वगैरे आम्ही देत होतो, पण झाडाची वाढ काय होत नव्हती. सध्या आम्ही हे Jeevamrutdhara हे जे स्लरी आहे, त्या स्लरी आम्ही नोव्हेंबरमध्ये गेल्या दिल्या आणि डिसेंबरला एक वेळ दिल्या. असे 5 एकरमध्ये 5000 झाडाला एकंदर 16 किलो स्लरी आम्ही याला ड्रीपद्वारे दिल्या. 3 महिन्यामध्ये बागेचा ग्रोथ डबल झाला, बाग हिरवीगार झाली, फुलं पानं एकदम टवटवीत दिसायला लागली, पानावर चकाक आली. असं त्या जीवामृतधाराचा रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे. सजेशन आहे सर्वांना की ही Jeevamrutdhara 100% ऑर्गॅनिक बायोकल्चर म्हणून स्लरी बनवल्या गेलेली आहे आणि याच्यामध्ये रिझल्ट खूप उत्तम आलेला आहे. डाळिंब आणि आंबा या पिकासाठी अतिउत्तम आहे, तर हे सर्वांनी वापरावं अशी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतो.